कोकण गाई बैल वासरांची पहाट कोकण. कोकण कोकण.
नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि आजची सुरुवात होते छान ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे. अर्धी वाळवण्याची कामं घालायची आहेत, ते आपण करूयाच. पण आज आपण काय बनवतोय ते मी तुम्हाला दाखवते. कोकणी माणसाची जा जान आणि शान, हे बघा, आज आपण ओल्या काजूंची भाजी करणार आहोत. तर ती तुम्हाला दाखवते कशी करतो. तू गप. आमचा मन्या भाऊ बॅकग्राऊंडमध्ये म्याव म्याव तुम्हाला ऐकायला येईल कदाचित, माझ्या पायाजवळच बसलेला आहे तो. तर त्याच्यासाठी काय करावं लागतं की ते हे काजू असतात ना, त्याला चीक असतो आणि ते ते साल निघण्यासाठी थोडं छान उकळतं पाणी करायचं आणि मग त्याच्यामध्ये ते भिजत घालायचं. तर आता आपण गॅस पेटवूया. हे बघा, पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि छान उकळायचं आहे ते, जेणेकरून त्यातला चीक पण जाईल आणि जे साल आहे ना ते इझिली आपण काढू शकू, नाही तर नखाला लागू शकतो, म्हणजे दुखतं मग ते आतमध्ये गेलं ना, इझिली काढू शकतं. तर पाणी उकळतंय, पण त्याच्यामध्ये काजू घालूया. तर एक उकळी थोडीशी बुडबुडी आले पाहिजे, थोडी उकळी आली पाहिजे. म्हण्या आपण आता दहा पंधरा मिनिटं तसंच ठेवूया. दहा पंधरा मिनिटांनंतर मग ते काढूया. हे बघा, आता छान भिजलेले आहेत काजू आणि इझिली त्याची साल पण निघते. ह्याचा जो चीक असतो ना तो लागला तर घशाला त्रास होऊ शकतो. पूर्ण हे सोलून घेऊया, मग तुम्हाला इन्ग्रेडियंट दाखवते. हे बघा, आता काजूच्या भाजीसाठी ना कांदा खोबरं भाजलेलं आहे, कांदा ओलं खोबरं आहे, लसूण घेतलेलं आहे आणि टोमॅटो आहे. हे आता छान खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावर वाटायचं आहे. आणि बाकी काय काय लागतं ते मी दाखवते तुम्हाला. हे बघा, आता थंड झालेलं आहे ना, ते वाटप करून घेऊया. चला आता आपण काजूची भाजी फोडणीला घालूया. आधी तेल टाकायचं आहे. ही आपली कोकणी पद्धतीची भाजी आहे.
आणि त्याच्यासाठी तेल टाकून झालं की मग कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, हिंग. हे बघा, ह्याच्यामध्ये हा घरचा मसाला आहे आणि हा चिकन मसाला आहे आणि हळद आहे. गरम मसाला नंतर तो पण घरीच बनवलेला आहे, तो आपण ॲड करूया. ॲड करून आता थोडं पाणी घातलं आहे, कारण मसाला जळण्याची शक्यता असते ना. आणि आता उकळी आली आहे, तर आपण आता हे वाटप घालूया. हे बघा किती छान दाटसरपणा आला लगेच. काजू आपले तसे अर्धे शिजलेले आहेत, त्याच्यामुळे तो प्रश्न नाही. तेलावर घातल्यामुळे छान तवंग आलेले बघा, मसाल्याचा पण कलर. आणि आता ह्याच्यामध्ये शिजण्यासारखी गोष्ट, थोडासा गॅस फास्ट करून उकड आपला बटाटा जो आहे ना सालीसकट घेतलेला आहे, मध्ये शिजायला लागतो ना, म्हणून छान उकळी आलेली आहे. तर आपण आता काजू ॲड करूया, हे सोलून ठेवले होते आपण. तर चवीनुसार मीठ घालूया आणि किंचितची साखर, आवडत असेल तर तुमच्या याच्याप्रमाणे. छान लागते पण, थोडी तिखट थोडी गुळमट. हे बघ कसं मस्त दिसतात ना. बटाटे शिजले का चेक करूया, थोडं अजून पाहिजे शिजायला. म्हणजे भाजी रेडी आहे. आता फायनल टच कोथिंबीर. हे जे ओले काजू आहेत ना, हे चिकनमध्ये सुद्धा अप्रतिम होतात, पण नुसती सुद्धा भाजी आता जसा मसाला वापरलाय ना, ती चिकनच्या तोडीची आहे.
चिकनमध्ये टाकल्यानंतर दाखवेन मी तुम्हाला. हे तांदळाच्या भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. आजचं दुपारचं लंच स्पेशल कोकणी नाचणीची भाकरी, ओल्या काजूची भाजी, काळे वाटाणे आणि पडवळची भाजी, फणसाची भाजी आणि आमसूल आणि सुक्या मिरचीची चटणी. हे तर आपलं आमसूल बनवली ना ताजी, त्याची चटणी आहे.